दूजो बुढापो तार आयो हाते मा, धर्म कर तू आहे नी तो न जवाने वे. ए जो बुढापो तारे आयो नेणे मा, जग दुनिया दिसेनी घन शोभा जवा. आ दूजो बुढापो हाते मायो. मन क्या वय आटप की काही तो कना लकवा मर्द मार दी आधो शरीर के तू नाही. हो जान जवान माटी पण अर्धांग वायू जर तो एक हातन टांग पड जावस कोणी काही ईज कोणी तिजो बुडापो तारो आयो निर्णय म जग दुनिया दिशेनी घनश्याम. पण मन क्या असो हुशार छ, आखी ती दखानी तो चष्मा बसारली, काने ती आटायनी तो मशीन बसारली, कताई आटायनी माटीनं पचास हजार मशीन बसारली तो काने आणि मशीन बनावळे शेरारो बाप रे कोताई कोणी आटातो तो म्हणा पण मशीन एक कोशे बरोबर आटावत का कोण कोशे बरोबर काही हुशार माटी बी बाबणावळा. अरे तू मशीन बनायो और गुण गारोची पचास हजार मशीन बसारली तुझी आणि मशीन बनावले गुण गारोची की मारो कान बेरो येतो मशीन बसारली तो कोशे कोशे आटावच पण आबे लगू ये काने ती आटायर शक्ती तो परमात्मा दिनो और कतराक पिशा चुकायचो कुकर आबे लगू तो देखेर शक्ती दिनो आखी ती और कतराक पिशा दिनो तू कोण के बत्तीस दात तो हाडका फोडून दे मेलोच हे आपण बाटी खाय ना कतराक पिशा दिनो. अरे भगवान असो हुशारच ई मन क्या करू बेईमानच बुडापणेर माई हाडकाचं भाव कोणी जड अनाच येन पच कोणी ढेंडाळो मारायला लग जाय कारण खाई न जागरण जीवता आपण पुरे दात वखडले जावस तरी मन क्या मसुडी ती साबूच करस तम कोण खाते हो. हा एक डोकरा हानूच घर घर करे लागू मन क्या मरे टाइम घर घर नळडो घर घर करे लग जावस पण मन क्या करता कोई वेळार में जावस पण जाय नाही. पण लोक क्यों करिये बेटा रे गो काही बेटी रेगी काही केर माई जीव गुतारो अनु करू करच नाही चारी ती बेठेरच अनु घडका मारू करच. अरे.
मुंबईनवर बेटीची आणि बिचारी आवाज गडबड गडबड पण वन नु करे कळे नाही की मार बापे करता एखादी पेढा ले जाऊं की जिलेबी ले जाऊं की काजू ले जाऊं आछो पदार्थ ले जाता खाऊं. अं मरतो गाळा मारो बाप नरमी नरमी बोटी खाय कस तम कोण करा ते कळजोच लावायचं दादा कस नरमी नरमी बोटी दे कस आणि रांधण लावायचं ना आते बरोबर काय काय बा मन तू ओळखो काय आबू मरे टाइम तो काय ओळखी आबू आणि लगेच मर जाय सपड कशी मुंडे घालास मसुडी ती चाबू करस अहो लाळ पिष्ट वे जायचं चिकण सट वे जायचं मसुडी ती चबावच काय सटड कशी माई भरावच हेटही जाय वर आणि आता अडक जावचं सपड कशी डोकडा खतम. लोक क्यों करे बाप बेटीम जीव उतारतो बेटीन बोलली तो डोकरा चले कोणी केम उतारतो बेटीम जीव उतारतो. अरे पण दिवानो बेटीम कोणी उतारतो बेटी आईन बोटी खरा दिनी मार नाकी हानु તમારા कोणी वेतोय बा पण एक रीत करू छु मग. कारण कविता शेषराव चव्हाण ढोलकी वादक एकावन्न रुपया, ज्ञानेश्वर मोहन जाधव ढोलकी वादकेनं एकवीस रुपया सप्रेम भेट दिले. धन्यवाद धन्यवाद. करताना ती जो बुडापो आयो नेणे मग जग दुनिया दिशेनी सियाराम पच वजी चवतो बुडापो तारे आयो काने
बुडा पोतारो आयो काळे अवधो बुडा पोतारो आयो काळे.
आक आये काने ती घन श्याम
जवाने बरा भजन आदे करे बुडा पेरी जवाने बरा भजन.
ए पाचवो बुडापो तारे आयो मुखडा
पाचवो बुडा पोतारो आयो मुगडामा, पाचवो बुडा पोतारो आयो मुगडामा.
तोन भज तू आये निहारी नाम
जवाने बरा भजन
देख रे बुडा पेरी जवानी राम भज ए पूछू मदन जाण जीवने रोसार
मदन
भव सिंधू उतारा जो पार जवानी हा, पाचवो बुढापो आयो मुखडाम तोन भजतू आयनी हरिनाम. पच कुचू मदन जाण जीवनेरो सार भव सिंधू उतर जो पार. हा, ये जन्मेर माई आय कोई रे कोणी आपण रे बाळचा काही. रामकृष्ण याच जगी आले अवघेची कार्य करून गेले. ओढूरबाई सुद्धा दुःख पडे वय दुःखेरो विलाप किदे आपणच रोरे चाकरण काही नवल छेनी. एके ठिकाणी राम रावणेरो युद्ध चालरोच आणि लक्ष्मण शक्ती बाण लागोच आणि भगवान परमात्मा और मांडी पर लक्ष्मण मुंडी लेताणी हो विलाप करोच ढावलो करन रो रोज कोण रोय कोणी आपण रोरे नवल छेनी. भगवान श्री लोकमी संकट पडो वो सुद्धा वखो करकन रोयस. प्रसंग एके ठिकाणी रो काही जना राम रावण युद्ध चाल रो आणि लक्ष्मण शक्ती बाण लागो पण वर सैन्यर माई कोण येतो बिभीषण. ध्यान रखाडो रावणारो राज्य वेतो तो तरी बिभीषण बिघडो कोणी. रावणारे राजेर माई बिभीषण बिघडो कोणी आणि राम राजेर माई काही काही सदरी कोणी काही काही आडी रामीन वनवास नाही नाही सदरी काही राम राज्य असताना सदरी कोणी. जो आछे लोकून बला वागो करून केर करचे नाही बला लोकून आछो वागो करून केर गरजच छे नाही. हो दारू छोडो करून केर गरज छे नाही. वो दारू पिवाळा कसं मारा तू सारी काही छोडेल केद पण शे आओ बाबा पण दारू मत छडा कसा मी कसं नाही सारी छोडेल के दाम सोडता पण दारू मत छडा रे बाबू. भगवानेर माई संकट पडगो छातीर माई बाण लागो बिभीषण कसं सुशील वैद बडो हुशार लागू ओन लाव बला ताणी ओन लाय बलान रात अंधेरी लाय नाडी तपासो परवाती दन्निकडे स्थानी जर येनो संजीवनी वली लाय तो ही बचच नाही तो मरजाच का लागो. भगवान संकट पडगो चौदा वर्ष पूर्ण ते आवगे घरे जाऊ भाईन गमा नाक्यू लोक मन मुंडो कोणी काढे करता राम घबरागो रोये लागो सुशील वैद के लागो दन निकळे माई वली लाय तो ठीक छ नहीं तो लक्ष्मण बचे नहीं. पण वली लाय तो कोण लाय बजरंग बली लाय. करतानी भगवान परमात्मा राम लक्ष्मण मरे नारोज करतानी ओ बजरंग बली हे बापू तार पगू पडूचू पण जल्दी जल्दी संजीवनी वलीला आणि मार भाईन सर्जित कर रे. जनारो प्रसंगच भगवान काही आजो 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 रे हनुमान तोरा श्री राम बलावाचा लक्ष्मणरी बतारे जा तोरा श्री राम बलावता तोरा श्री राम बलाव लक्ष्मणरी बतारे जा तोरा श्री राम बलाव. ए आजो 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 रे हनुमान तोरा श्री राम बलाव लक्ष्मणेरी बचारे जान. ए प्यारे पवन सुतला रे संजीवनी घबरा गोचरे मारो पराण. रोतो रोतो तोन हाक मार रे वीर वानर बलवान. चारी वडी दिसरे समशान तोरा लक्ष्मणेरी बचारे जान. हो हो आजो आजो रे आजो हनुमान तोन श्री राम बलावच. लक्ष्मणेरी बचारे जान तोन श्री राम बलावच. मार बाहेर जान बचा आज तुम्हारो भगवान जी भगवान ओ बजरंग बलीन कसं बचा. प्यारे पवन सुत लारे संजीवनी घबरागोच मारो पराण. रोतो रोतो तो हाक मारू रे वीर वानर बलवान. चारी वडी तिसरे शमशान. चारी वडी राक्षस ढगला ढगला पडेच मरण. आणि वरमाई मारे बाहेर नंबर लागलोच. हे पवन सुत बजरंग बली तू जल्दी संजीवनी वली लारे आणि मार भाईरो प्राण बचा. हो हीच कोणी का ये धरती मारे आखीरो तारा
ये बोल बोल.
घायल वे ताडी न सुतो.
वा भाई वा.
प्यारे लखन भाई अपनी माता बेटा तो एकलो तो
हा. वा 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 वा.
कना सदा रे हनुमान तो श्री राम बला लक्ष्मण री बचा रे जा. आहो ये धरती पर मारे आखीरो तारा ए धरती पर घायल वेताणी पडोच. प्यारे लखन भाई अपनी माता ने एकलो बेटा छ. बस कना सदेर में आए मारो भाई कना सरजित भी है. दन जर निकल गो तो मारो भाई प्राण चलो जाए. दन निकले रे अंग संजीवनी वरीला अणु रामचंद्र प्रभु बजरंग बलीन के रोष ईज कोणी का रात अंधेरी दन निकले न आयो चैन पड़े नी रे मारो मना.
बोल भाई बोल.
देख देख बाट तारी कतरा गो देखो वेरण अकिया रोवे जना.
हा. वा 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 वा.
दन निकलो ले लिया रे जान तोरा लक्ष्मण री बचा रे जान. ए किरण उगता लायो संजीवनी
बोल बोल.
बजरंग बली बली बलवान
वा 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 वा.
मूर्छा दूर कीधो लक्ष्मणेरी अंजनी वीर बली बलवान
हा. वा वा.
दास मदन कर रे गुणगान कोण श्री लक्ष्मणेरी बता रे जान. आहो जन रात अंधेरी दन निकळे न आयो चैन पडे नि रे मारो मना देख देख वाट तारी कतरा को देखू वेर नाकी आरो जना बेसनी गोपीनाथ आरोज काय ठीक ठीक म्हणजे मग भजन बोलतो पण मग कोण फिरू पाणी आणि तोन तरस लागी काय मन पिलं मारी शेर
आता आता. पाणी पिणं.
ज्यादा पाळ लागत महाराज.
पच किरण उगता लायो संजीवनी बली बजरंग बली बलवान मूर्छा दूर किदो लक्ष्मण जान बचाय. हो कुणशे म्हण कना किती काम पडे तो कितो आहे आपल्या देशावर राजा पंतप्रधान जरी वो तरी है आपले ती काम कोणी काय करण मेरे सज्जनो ये जीवन में काय छे बस एकच काही रामेरो नाम भजल रे मन क्या तारो चतलग सुखी रे शरीर हरिरो नाम भजल रे मन क्या तारो चतलग सुखी रे शरीर
एवढी गोड म्हणजे. राम भजन रे मन क्या तारो आदत लागा सुखी रे शरीर हरि रो नाम आ भजन रे मन क्या तारो आदत लागा सुखी रे शरीर.
भजल रे मन क्या तारो चतलग सुखी रे लारे रतन याद आव कोणी लारे रतन याद आव कोणी जर जर वेगो शरीर हरिरो
रो नाम भजन रे मन क्या तारो आदत लागा सुखी रे शरीर हरि रो नाम आ भजन रे मन क्या तारो आदत लागा सुखी रे शरीर.
चतलग सुखी रे शरीर भाग्य भलो मन सद्गुरु मळगो मेलो चरणे मसीर
वा वा.
भाग्य भलो मन सद्गुरु मळगो मेलो चरणे मसीर हंसावे ताणी मोती विनली रे हंसावे ताणी मोती विनली रे नाम मालक हीर
हरिरो नाम भजल रे मनक्या तारो आजत लाग सुखी रे शरीर हरिरो नाम भजल रे मनक्या तारो आजत लाग सुखी रे शरीर।
लागा आ हरिरो नाम भजल रे हे मनख्या तारो ई शरीर जते लग सुखी छ, निरोगी छ, मजबूत छ, भगवान भजन कर लो। जब तक शरीर स्वस्थ है, जब तक अपनी मौत दूर है, तब तक कुछ कर लो। अंत समय आने पर कोई भी क्या करेगा? बुढ़ापणे काही करतोय नाही। जवानी में बाथू रमलं, जवानी में ह्या करलं, जवानी में पिशा कमालं, सारी करलं, बुढ़ापे में काहीच नाही। कारण बाबा बचपणे म नाम भजले रे, वेळ न करणो वीर। बचपणे म नाम भजले रे, वेळ न करणो वीर। आंग बुढ़ापो आवत आहे रे, आंग बुढ़ापो आवत आहे रे, मन पकडे नी धीर। हरि
हरिरो नाम भजल रे मनक्या तारो आजत लाग सुखी रे शरीर हरिरो नाम आ भजल रे मनक्या तारो आजत लाग सुखी रे शरीर।
अवसर भी तो चार दिन दिन तू ओंजळी रनी। अवसर भी तो चार दिन दिन तू ओंजळी रनी।
वा वा।
फेरन हंस आवसी रे, फेरन हंस आवसी रे, मान सरोवर तीर।
हरिरो नाम भजल रे मनक्या तारो आजत लाग सुखी रे शरीर हरिरो नाम आ भजल रे मनक्या तारो आजत लाग सुखी रे शरीर।
आ बचपणे मनाम भजलेणु रे, वेळ न करणु वीर। आंग बुडापो आव जाहे रे, पछ मन पकडे नी धीर। मन धीर पकडेच काय? आवाज चालेनी, बोले जायनी, शरीर साथ देनी, काय गो आर कोणी रे मस्त आलो तूच दे। हा, चालेल चालेल, बन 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 बे
खाली बदला रे जाम हमार ध्याने मारी.
आजो आपको सोचो ये नुलार मन चावळ लागत नाही ये म्हण वाटेन भुत्या महाराज।
कोणी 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 बस आचे बरोबर बदला रे डीजे डीजे डीजे
वा। हा बहुत अच्छे वाह.
डीजे डीजे में जा डीजे.
मग તમને एकही रुपये दुनी पण माझ्यासोबत रीते जाओ.
पाणी मर तरी बज.
हा एवढी रे दोन अडचण होच नाही. हो काय हो कारण केच अरे चार चार घंटा टांग तोडू लागत नाही ये लागतोच सरी पच आंग अवसर बी तो जारो दिनो दिन जू ओंजळी रो नीर फेर न हंस आवसिरे मानस सरोवर तीर.
कोण कोण?
अरे बाबा ये मनख्यार साथीन पुन्हा वाळ कुणी कारण संत कहते हे साथा लिया वळगा सारंग धरू नाही तर संसारू जाईल लया नाही तरी संसारू जाईल लया. सुभाष भावसिंग आडे एकावन्न रुपयावर सप्रेम भेटाया. धन्यवाद धन्यवाद. कारण मेरे सज्जनो ई कोणी नर देहे मौ देव रमरो सारी देवेर पी नर देहे मौ देव रमरो सारी देवेर पी कुसुमदन बदलेणो रे कुसुमदन बदलेणो रे हारी सुगेरो तीर
हा हा. वा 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 वा. हरिरो नाम भजन रे मन क्या तारो आज चला सुखी रे शरीर हरिरो नाम आ भजन रे मन क्या तारो आज चला सुखी रे शरीर.
कारण बाबा रे फेर ही मनुष्य जन्म मळे वाळो कोणी करतानी भगवानेर भजन करते जाओ, भगवानेर सांभाळते जाओ, आछो वागते जाओ, पड़ोसी ती अच्छे रहते जाओ, प्रेम दे जाओ आणि प्रेम ले जाओ. आगे चलत है गोली पीछे होत है आवाज. आछो काम कर लो. मन मन ख्यान करतो बाई मन ख्यान निस्ता सामोटेच ओढून कामचं देव धर्म करे रो हानु छे की मन ख्यान भजन करणू बाई मन ख्यान बी ओंडूर बी धर्मच. परभाती उठेरो सडा सारवण करना करो रांगोळी काढना करो देव पूजा करना करो स्वयंपाक पाणी करतानी नित्यनेम कामे लाग जाय रो. पण हमार समोर बाई बाई अशी बाई बापडी अशी बेकारच पूछो परभाती परभाती राम पुरवती तन निकळू करिये आणि ये लढाई मारू करिये. लढाई ओंडूर के प्रेम होच परभाती आंगणो झाडेर माई ही झाडी की वर घरे मुडांग वो झाडी की घरे मुडांग वो ऊपर ती लढाई जुब जाओ. हा कारण के તમારો બી કામ છે. તમારે કરતા એ ઘર મંદિર છે. ઘરે માં રહેવા લોક તમારા સમાન તમારા સમોર દેવે સમાન છે. એ ઘરે મંદિરે પ્રમાણ રખાડો. હો મંદિરે પ્રમાણ કુર રખાડે છે. સડા સારવણ કરેરો સાફ સુથરા કરેરો પરવાતી જે નિત્યનેમ કામ છે. પરવાતી જે રામપોર કચ રામપોર રામેર પોરે માઈ મન કે રામેશ્વર છે બાઈ સીતા શ્રી છે પણ એ રામ કાંઈ કરે છે ઝાડા વિશે હાંગેર કાંઈ ગો ઓડતી દારવાળે ઘર પોતે પિતાણી વર ઘરે નીકળ્યા છે.
मुंडोई धोयनी परभाती रामपुर भांगोळी पाणी करताना चहा पाणी पिये नाही लोक ही संडासेन जाय ओढती पिताणी आहे. તમારે तर कोणी होत बोले कोणी काय
वाघ सनीपच मुंडो कसे वाघ बेटा.
वाघ वाघ हो वाघ बेटा.
हम्म.
तो बाई म्हण क्या काम परभाती उठेल बाई तम काही काम करे रो घरे जर मंदिरे प्रमाण रखाडे बी तो काय करे रो ले लो तुळसी रो नाम राम बोरे मा ले लो तुळसी रो नाम राम बोरे मा
लेलो तुळसी रो नाम रामा बोले लेलो तुळसी रो नाम रामा बोले
राम पोरे मा परभाती पोरे मा ले लो राम पोरे मा परभाती पोरे मा
लेलो रामा बोले परभाती बोले लेलो रामा बोले परभाती बोले
ले लो तुळसी रो नाम राम पोरे मा ले लो तुळसी रो नाम राम पोरे मा
लेलो तुळसी रो नाम रामा बोले लेलो तुळसी रो नाम रामा बोले.
आहो पंढरीनाथ चव्हाण अब्दुल्लापूर तांडा एकावन्न रुपया. संजू राठोड रेवाळ अब्दुल्लापूर तांडा ओणू समुद्री एकावन्न रुपया सप्रेम भेट धन्यवाद. ले लो तुळसी रो नाम है राम पोरेम राम पोरेम परभाती पोरेम परभाती परभाती प्रत्येक घरी म्हणा तुळसी वृंदावन जे आहे. तुळसी वृंदावन म्हणजे जे रे छेंडील भगवान परमात्मा शयन करस भगवान परमात्मा तो वास करस. ह काय तो परभाती उठताणी सडा सारवण करीची आहे रांगोळी काढण्याची आहे आंघोळी करलीची आहे एक लोटा पाणी एक अगरबत्ती तुळशी पूजन बीच आहे. बिल्व प्रवाल तुलसी दलमालतीभ्यो त्वाम पूजा मे जगदीश्वराय नमो. भगवानेर पूजा. अरे परमात्मा भगवान सुद्धा काय किदे रामाजी रे आंगणे तुळसी गमला
रामाजी रे आंगणे तुळसी रो गमला रामाजी रे आंगणे तुळसी रो गमला
रामाजी रे आंगणे तुळसी गमला
रामाजी रे आंगणे तुळसी रो गमला रामाजी रे आंगणे तुळसी रो गमला.
सीता जलवा चढावाय राम पोरे मा सीता दिवाल लगावाय रामा पोरे मा.
सीता जलवा चढावाय रामा पोरे सीता आती वालो लगावाय रामा पोरे.
कानोडा रे आंगणे मा तुळसी रो गमला.
कानुडा रे आंगणे मा तुळसी रो गमला, कानुडा रे आंगणे मा तुळसी रो गमला.
राधा जलवा चढवाय रामा पोरे मा. राधा जलवा चढवाय रामा पोरे मा.
राधा जलवा चढावाय रामा पोरे राधा आती वालो लगावाय रामा पोरे.
शंकर रे आंगणे मा तुळसी रो गमला.
शंकर जी रे आंगणे मा तुळसी रो गमला, शंकर जी रे आंगणे मा तुळसी रो गमला.
गवरा दिवल लगावाय रामा पोरे मा. गवरा जलवा चढवाय रामा पोरे मा.
गौरा जलवा चढावाय रामा पोरे गौरा आती भलो लगावाय रामा पोरे.
विष्णुजी रे आंगणे मा तुळसी रो गमला.
विष्णू रे आंगणे मा तुळसी रो गमला, विष्णू रे आंगणे तुळसी रो गमला.
लक्ष्मी जलवा चढवाय रामा पोरे मा. लक्ष्मी दिवलो लगावाय रामा पोरे मा.
वा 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 वा. लक्ष्मी जलवा चढावाय रामा पोरे लक्ष्मी आती भलो लगावाय रामा पोरे.
दिवलो लगावाय रामा. आ ब्रह्म विष्णू महेश देवलोक सुद्धा तुलसीर पूजा की देस. पण आपण करी जाय काय? अरे देव येताना देवेर पूजा की दे राजा. पण आपण काय भूतचा सैतानचा काय? आपण बी भगवान शक्ती दिनो सर. पण आपण बी पूजन करी जाय परवा उठून हे काम करीचे आहे बाई. हो नाही तो हमार समोर आपण काय करायचं? आपडे आंगणे मा माताळी रो गमला.
आपणे आंगणे मा मातळी रो गमला, आपणे आंगणे मा मातळी रो गमला.
आपडे आंगणे मा फुमला रो गमला. आपडे आंगणे मा
आपणे आंगणे मा फुमला रो गमला, आपणे आंगणे मा फुमला रो गमला.
तम लढाई मारो तोय राम पोरे मातम गाळी भरी दो तोय राम पोरे मा.
लढाई मारो रामा पोरे मातमा गाडी भारी दो रामा पोरे.
आ તમારા સામોર બાપડી કોની વ્યવસી આપણે આંગણે માછલી રોગ હમલા दूधे वाळो घे वाळो गली गली हिंडू करे और दूध कोई लेनी घी भी कोई लेनी नु चलो जाओ बिचारो. पण मग तुझं माछळी रो डाला जर वो कोपराती आहे नी वो कोपराती वो कोपरा जर चले गुणे तो તમને दस हजार रुपये बक्षीस दूचू.
बरोबर आहे. वाटे बसत
वतच परत रोज कोपरान खब जाजू एवढी आयर करत छिरी
या तर खाय नाही ज्यादा.
आत खाई नाही पिये बी नाही आता.
हा. हा बाप पिवत जरा गाडी हेट पडे आणि पियो.
घे वाळो काही लाय मांगळी घाली डाळाच घाल म्हणजे डालडा. अरे लोक असे दिवाने सर दुधे पाणी घालते करता आणि भांडी आहे आणि दारू पाणी घाल घालन पिये. मोतेन हात लागो तो घर हांगोळी करिये घरात आणि आणि कुकडी बकरा काट काटन खाय.
मोहन पवार चितेगाव एकावन्न.
मोहन पवार रेवाळ चित्तेगाव एकावन्न रुपयाला सप्रेम भेटाय. धन्यवाद धन्यवाद. तो असं उलटो जमानो छे उलटो जमानो कारण આપણે આંગણે માછલી રોગ હમલા आणि खायवाळे बी कसे खावतो ना जे भाटा काय हांगोळी करे ओपच घसे. अरे मग तू मासळी जर खाल्ली तर आठ दोन वाज जाय नी आणि वो भाटा जे भाटा हांगोळी करतो वो भाटा घसेरो वो पर हांगोळी करे कपडा ठीक ठाक वास मारती काही हा आछी वास. मग एकदा पाच वाजेरो टाइम अंग जार पण.